नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantar hoilach prem या मालिकेचा आजचा भाग हा खूपच सेंटिमेंटल, खूपच इमोशनल आणि आपल्या प्रेक्षकांच्या हृदयाला भिडणारा असा आहे. काव्याने जीवासोबत असलेले सर्व नातेसंबंध तोडलेले आहेत. ती जीवाला म्हणाली की इथून पुढे तू फक्त माझ्या बहिणीचा नवरा असशील, बाकी तू माझा जीवा आता राहिलेला नाहीये आणि तुझ्यासोबत असणारे सर्व नातेसंबंध मी आता संपून टाकते आहे. असा ब्रेकअप झालेला असतो त्या दोघांचा. काव्याला या गोष्टीचं खूप वाईट वाटत असतं. जीवासोबत नातेसंबंध तोडल्यामुळे असणारं प्रेम हे कमी झालेलं नसतं. तिच्या मनात अजून कुठेतरी जीवाच असतो. रूममध्ये आल्यानंतर ती खूप रडू लागते. गॅलरीमध्ये असणारे सर्व फोटो ती डिलीट करण्याचा प्रयत्न करते. त्या दोघांच्या सर्व प्रेमाच्या निशाणी मिटवण्यासाठी ती खूप प्रयत्न करत असते. त्यांचे फोटोज, ते कॅफेमधील दोघांचे एकमेकांसाठी लिहिलेल्या कविता आणि असे घडणारे अनेक प्रसंग ज्यातून एकमेकांवरचं प्रेम हे एकमेकांनी व्यक्त केलेलं असतं. हे सर्व मिटवत असताना काव्याला खूप वाईट वाटत असतं. ती रडत असते. गॅलरीमधील फोटो तर तिने दोघांचे ओपन केलेले असतात, परंतु डिलीट करण्याचं तिचं डेअरिंग होत नसतं. ती खूप रडू लागते. आता या नात्याचा शेवट हा फायनली झालेलाच आहे. काव्या तिच्या वॉलेटमध्ये असणारं दोघांचं लॉकेट आणि त्या लॉकेटमध्ये असणारा दोघांचा फोटो हे सुद्धा ती तिथून कंपासमधील कर्कटक घेऊन ते फोटो तिने वेगवेगळे केलेले आहेत आणि ते लॉकेट देखील रागारागामध्ये तिथेच तिने फेकून दिलेलं आहे.